सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने सकाळपासून भाजपचे नेते आणि प्रवक्ते अकलेचे तारे तोडत आहेत. त्यात ते असं सांगत आहेत की भाजपाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. एखादी व्यक्ती जर भाजपाकडे यायला इच्छुक असेल तर भाजपा तिला का घेणार नाही, किंवा आरोप केलेले आहेत पण आरोप सिद्ध कुठे झालेले आहेत. त्या सगळ्या संबंधाने आम्ही एकदा सांगितलं पाहिजे की भाजपमध्ये असा कोण आहे बरं की ज्याच्यावर भाजपने आधी प्रचंड आरोप केले, चौकशा लावल्या आणि भाजपमध्ये गेल्यावर त्याच्यावरचा आरोप सिद्ध झाला. उलट भाजपमध्ये जे जे गेले त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली किंवा त्यांच्या फायली चालू ठेवल्या गेल्या. फाईल चालू ठेवणे म्हणजे प्रेशर टॅक्टिकचा वापर करणे की बघ आवाज केलास तर तुझ्या आदर्शची फाईल बाहेर निघू शकते, आवाज केलास तर बघ सत्तर हजार कोटीचा घोटाळा बाहेर निघू शकतो किंवा अजून काही. त्यामुळे भाजपा कोणाला सोबत घेते आणि कोणाला घेत नाहीये आता यावर बोलणे व्यर्थ आहे. एकेकाळी भ्रष्टाचार मुक्त देशाचा नारा देणारी पार्टी आता भ्रष्टाचारयुक्त पार्टी झालेली आहे आणि या देशातले सगळे लोक, सगळे भ्रष्टाचारी लोक जे आहेत ते भाजपामध्ये यायला उत्सुक आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांना भाजपाने आपल्यासोबत घ्यावं. आमची सगळ्या वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातनं हे आवाहन आहे या देशातल्या आणि या राज्यातल्या तमाम गुन्हेगारांना, जो कोणी खुनी असेल, बलात्कारी असेल, गुन्हेगार असेल आणि जामिनावर बाहेर असेल, तर अशा लोकांना जर या सगळ्या आरोपातून वाचायचं असेल तर त्यांनी तात्काळ भाजपमध्ये प्रवेश करून घ्यावा. कारण आरोप सिद्ध झाला नाही म्हणून तुम्ही जामिनावर आहात आणि भाजपमध्ये गेलात की तुम्हाला क्लीन चिट मिळणारच आहे. आणि शिवाय भाजपाला सुद्धा पक्ष वाढवायचा आहे. उद्याला सलीम कुत्ता किंवा दाऊदच्या लोकांना जरी वाटलं की नाही आम्हाला जायचं आहे त्या पक्षामध्ये, तर मला वाटतंय भाजपाला पक्ष वाढवायचा आहे आणि इच्छा व्यक्त केली तर भाजपा नाही का म्हणेल बरं, त्यामुळे त्यांनाही भाजपाने पक्षात घ्यावे. आता हे सगळं चालू असताना भाजपाने नवाब मलिकांना का सोबत घेतले नाही, तर त्याचं साधं कारण आहे, नवाब मलिक हे मुस्लिम आहेत, त्यामुळे मुस्लिम असल्यामुळे कदाचित नवाब मलिकांच्यासाठी वेगळा न्याय आहे आणि बडगुजरांच्यासाठी वेगळा न्याय आहे. या संबंधाने बडगुजर तुम्ही गेलात सुखी राहा, कारण तुमची खरी जागा ही त्या सगळ्या भ्रष्टाचारी, गुन्हेगार, बलात्कारी, ईडी, सीबीआय या सगळ्या लोकांनी ग्रस्त असणाऱ्या लोकांच्या सोबत होती. तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचलेले आहात.